सोलापूर विद्यापीठाचं नवं शैक्षणिक वर्ष 12 जूनपासून सुरू होणार आहे. यामध्ये विद्यार्थ्यांना गुणांच्या टक्केवारीसोबतच क्रेडिटसुद्धा मिळवावं लागणार आहे.
पदवी आणि पदव्युत्तर पदवीसाठी 2024-25 या शैक्षणिक वर्षापासून नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण लागू होत आहे. गुणांच्या टक्केवारीसोबतच विद्यार्थ्यांना क्रेडिटसुद्धा मिळवावं लागणार आहे. प्रत्येक सेमिस्टरला 22 क्रेडिट घेणं आवश्यक राहील. एका विषयाचे 4 क्रेडिट मिळवण्यासाठी विद्यार्थ्याला आता घड्याळी 60 तास वर्गात बसावंच लागणार आहे. वर्गात न बसणं विद्यार्थ्यांच्या अंगलट येणार आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचं शैक्षणिक वर्ष 12 जूनपासून सुरू होणार आहे. महाविद्यालय सुरू झाल्यानंतर विद्यार्थ्याला एक क्रेडिट घेण्यासाठी घड्याळी 15 तास वर्गात बसावं लागेल. 4 विषयांपैकी एक विषय पूर्ण शिकून 4 क्रेडिट मिळवायचे आहेत. त्यासाठी प्रत्येक विद्यार्थ्याला शनिवार रविवारची सुट्टी सोडून 3 महिन्याच्या सेमिस्टर काळात घड्याळी 60 तास त्या विषयाच्या अध्यापनासाठी वर्गात बसावं लागणार आहे.